लाव सैनिक घेऊन आम्हाला येत पण बाबासाहेबांचं संविधान आहे देवेंद्र फडणवीस असेल सरकार असेल यांना माझा इशारा आहे त्या सत्याची मस्ती चढली असेल तर आंदोलनाच्या बळावरती बाबासाहेबांचं संविधान घेऊन उतरवल्याशिवाय शांत बसणार नाही आजी दादाला पत्रकारांनी विचारलं दादा हे हे टीव अरे किती असते दादा वाट मी काल त्याच्या बापणे दादा धनंजय कुठे राजीनामा हे काय सापडलं नाही कोबडा खमीस होणी चालू आहे कुठं कोबडा खमीस माहित आहे ना कवठ्या सोबत होता कावठ्या माकाळा राजीनामा द्यायलाय कुकडा खमीस झालाय हा कुकडा खमीस व्हिडिओ मध्ये आला माझी या लोकांना विनंती आहे समोर या ज्या संतोष देशमुच्या डोळे जाळले त्याला किती वेदना झाल्या उन्हासाठी या ठिकाणी असं समोर चित्र चांगलं नाहीये पुढं येऊन बसा दहा मिनिटासाठी ऊन लागल्याने काय आहे अरे आपला भाऊ कसा मारलाय त्याच्या अंगावरती वन किती आहेत ते मोजू सुद्धा शकत नाही तुम्ही उन्हासाठी सावलीचा आधार घेताय अरे बसा इथं मधी बसा सगळे जरी आम्रोश करण्यासाठी आला असाल तर मधी बसा आणि दाखवा आम्ही या ठिकाणी लढा आलो मित्रांनो अतिशय थोडक्यात संपवला हे पंढरपूर आहे आणि आता आल्यावरती गेस्ट ला मी संतोष देशमुखचे भाऊ धनंजय देशमुख यांच्याशी चर्चा करतो आणि या पंढरपूर बद्दल बोलताना त्यांनी सांगितलं अतिशय घाईवरून त्यांचं हृदय आलं होत त्यांना माहित आहे मी जर लढलो तर ही लढाई खांबून जाईल अतिशय अंतकानातून ती ही बाब त्यांनी मला सांगितली आणि या पंढरपूरच्या तमाम या ठिकाणच्या वारकऱ्यांना माझं आव्हान आहे

विचार करणाऱ्या संतोषची हत्या या वारकऱ्याची हत्या केलेल्या या वारकऱ्याच्या न्यायासाठी या मंडळपूर मध्ये आज आपण आलेलो न्याय मिळत नाही कालचा व्हिडिओ आला बघितला का कोबडा खमीसवानी चालूत पुढं कोबडा खमीस माहिती आहे ना कवठ्या महाकाळासोबत होता कवट्या महानामा द्या कुकडा खमीज धावलाय हा कुबडा खमीच व्हिडिओ सुद्धा आम्हाला द्यावा लागला काय करते सीआयडी काय करते एसआयडी जर तपासामध्ये आम्ही तुम्हाला पुरावे द्यावा होतो तुम्ही करतात काय जर आम्ही पुरावे दिले नाही जर धनंजय वाद त्या ठिकाणी तपासाची माहिती घेतली नाही संपून जायला काहीच वेळ लागणार नाही काहीच वेळ लागणार नाही आज हा धनंजय देशमुख त्यांचे भाऊ त्या ठिकाणी रोज जाऊन सीआयडी लाईला त्या ठिकाणी सांगतायत बोलतायत म्हणून या घटना बाहेर येत आहेत हे सुद्धा आलं नसत आज हा व्हिडिओ व्हायरल झाला त्या ठिकाणी लक्षात आलं की ज्यांनी खांद्याची असा त्या व्हिडिओ मध्ये दिसले हे सगळे हत्याकांड आहे आणि त्याच्यामध्ये एक चेहरा राहिलेला आहे त्याचं नाव तांदळे काय आहे बालाजी तांदळे त्या व्हिडिओ मध्ये दिसतोय त्या बालाजी तांदळेवर

शे शे तर त्याने तीनशे दोन केला नसता दोन वर्ष झालं तो तीनशे सात मध्ये फरार आहे आणि वरून पी आय आला की फुलं देतोय तिथला नवीन अधिकारी आला की फुलं देतोय तीनशे सातचा आरोपी अशा पद्धतीने जर तीनशे सात चा आरोपी पोसले तर काय होईल हा प्रश्न मला या ठिकाणी पडला आहे मला प्रश्न तर हा पडलाय की हे फुलं घेतेतच कशाला पोलीस कायच करते आणि काहीच नाही फुलंच येऊ दे म्हणते आणि पुन्हा फोटो दाखवला फुलाचा कि त्याला सुटका मग त्याला पुन्हा काही क्राईम केला की त्याला त्या ठिकाणी तर या या सुद्धा ठिकाणी बंद झाली पाहिजे ही आमची या ठिकाणी भूमिका आमचा संतोष देशमुख वारकरी होता त्याला या पंढरपूरला दरवर्षी न चुकता यायचा न चुकता आमचा अण्णा या ठिकाणी यायचा कर्ज असेल पैसा नसेल खिशात काही नसेल पण चालत चला तो वार वारीला या ठिकाणी येत असायचा उगाच त्याच्यामध्ये मानवतेचा विचार नव्हता भावन उगाच संतोष देशमुख या बौद्ध समाजाच्या अशोक सोनवण्याला मारहाण झाला धावून गेला नव्हता तो मानवतावादी होता पंढरीच्या विठ्ठलाचा पाईक होता तो गौतम बुद्धांच्या मानवतेच्या विचाराचा पाईक होता म्हणून असणार त्या ठिकाणी आमच्या दलित समाजाच्या तरुणाला वाचवण्यासाठी त्या ठिकाणी गेला हा वारकरी यांनी मारला यांना दया आली नाही यांना वैभवी असेल मिराज असेल धनगराव असेल न्याय अकोल्यावर आणि न्यायाची लढाई संपवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले काय म्हणे सुनील तटकरे हे थांबले तोड बाबा सुनील तटकरे म्हणे धनंजय मुंडेंनी लय सहन केलं म्हणत आहे धनंजय मुंडेंनी लय सहन केलं त्यांची खूप खतखत बाहेर आली सुनील तटकरे तुमचा भाऊ सुरक्षित सुरक्षित आहे तुमचं कुटुंब सुरक्षित आहे सहन आमचा धनंजय देशमुख करतोय धनंजय मुंडे नाही सुनील तटकरे यांना लाभ वाटायला पाहिजे की अशा पद्धतीने सहानुभूती देऊन एका आरोपीचा मास्टर माईंडचा पाच पाच लाखांचा काम या सुनील तटकर्यांनी केलं मी त्यांचा असणारा निषेध या माध्यमातून करतो आजी दादाला पत्रकारांनी विचारलं घे हे अरे किती असते दादा हे करू घपुरे दादा धनंजय मुठे राजीनामा हे काय सापडलं नाही आजी दादा हे पत्रकारांना इडेस पिडीस करणं सोडा आणि कालचा व्हिडिओ बघा तुमचे सगळ्या पक्षाचे लोक आरोपी आहेत आणि त्यांचा मास्टर माइंड सुद्धा या ठिकाणी येणारा काळात पकडल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवा <laughs> आणि तुम्ही म्हणता नाही चालणार तुमची दारागिरी नाही चालणार आणि पवार

कि हे नेमके त्या कोठडी मध्ये यांना करायला लागले मांजर सुमल्याला संपत्ती सोलापूरला संपत्ती ती जाधव म्हणून कोण आली सगळीकडे तिची संपत्ती सापडायला लागली ईडी काय येईल आणि आमच्या खिचरात बीडी नाही तर आम्हाला ईडीची धमकी आणि इकडे दीड दीड हजार कोटीच्या प्रोपर्टी सापडायला लागल्यात ईडी येत नाही इकडं प्रॉपर्टी तिकडं प्रॉपर्टी इकडं असं तिकडे अस कॅमेऱ्यामध्ये गुन्हेगार अडकले तरी त्यांचा सरळ चलतोय तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात मी मला महाराष्ट्र आपण ओळखतो मला सांगा या ठिकाणी पार्थी समाज किती रुपयाची चोरी करतो पार्थी समाजावरती गुन्हेगाराचा शिक्का मारलाय कधी शेतातलं काहीतरी चोरलं म्हणून आरोप लावतात कधी शेळ्या चोरल्या म्हणून आरोप लावतात म्हणून आमच्या भागातले पारदी मी बघितले त्यांच्या पायच्या नासा पोलिसांनी तोडलेल्या आहेत लगडत लगडत चालताय एवढ्या मोठी चोरी करून एवढी मोठी खंडणी करून शिक्षा काय पी

पिंडोकेची चांगली हाजरी घेतली ते साहेब म्हणते तर पण मी पिंडोके म्हणतो नेते हत्याकांडात सहभागी असते अरे तू गेला कोण ओबीसीचा काय मासिया लावून गेला का अरे ओबीसी वरती अन्याय होतो त्या ठिकाणी अनेक समाजाचे लोक काम करत होते त्यांना न्याय देण्याचा राम संतोष देशमुख करत होता तुम्ही असणाऱ्या ओबीसीच्या गप्पा मारता हे ते असणारे आणि या ठिकाणी बाबासाहेब देशमुख धनगर समाजाचे त्यांना पाण्या लवकर आणि म्हणे मी ओबीसी हे असले ओबीसी खोटे नेते यांचा सुद्धा समाचार आपल्याला घ्यावा लागेल आणि यांच्या असणाऱ्या सगळ्या राजकीय अडकली या ठिकाणी मुरीत कळाव्या लागतील धनंजय देशमुखची साथ सोडू नका मित्रांनो त्या वैभवीची साथ सोडू नका दोन चार दिवसांनी मीडियामध्ये मुद्दे बोलण्यासाठी काही वेगळे प्रकार घडतील त्याच्याकडे लक्ष देऊ नका प्रत्येक लढणारा माणूस धोक्यात आलेला आहे प्रत्येक बाबासाहेबांचं छत्रपती शिवाजी महाराजांचं नेत्रू धोक्यात आलेलं आहे

गल्लीतल्या चिरकुटांनी धमकी दिली तुझा संतोष देशमुख करू म्हणे या महेश पवार हिमत म्हणा त्यांचा लिखाण थांबत नाही यांची हिमत थांबत या इंस्टाग्रामवर रील्स बनवून आवाज उठवणाऱ्या तरुणाला तुझा संतोष देशमुख करू म्हणून धमकी दिली जाते मी महेश पवारला सांगितलंय ज्यांनी ज्यांनी धमकी दिली त्याला सांग तुमचा बाप दीपक केदार आमच्या बाजूने कोणताच माईचा लाल आमच्या डोक्याला आणि केसाला धक्का लावू शकत नाही पूर्ण ताकदीने आम्ही उतरलोय पूर्ण ताकदीने धनंजय देशमुख या वैभविक साथ हा तात्काळ धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे आणि चौकशी सगळ्यांची झाली पाहिजे जामीनाची आशा चालली आता जामीन मिळतोय का सोडून द्या आता जामीन बिमीन सपला खेळ कुबडा खमीज तेरा खेळ खलास क्योंकि जामीन हम जामीन मैदान में उतरे बाबासाहेब के बच्चे हे छोडे गेले सोडणार नाही तुम्ही दादागिरीने आमच्याशी आमचा माणूस केलाय सगळी ताकद आमच्याकडे अनेक धान्यवाद या ठिकाणी माझ्यासोबत आलेले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लहान सैनिक घेऊन फिरणाऱ्याची आवड आहे सर पाहिजे तसं आम्हाला फिरता येत पण बाबासाहेबांचं संविधान आहे देवेंद्र फडणवीस असेल सरकार असेल यांना माझा इशारा आहे सत्याची मस्ती योग्य नाही त्या सत्याची मस्ती चढली असेल शांत बसणार नाही हा इशारा या माध्यमातून हे राज्य राधागिरी करून काबीज करण्याचा व्यक्त केला मावळे आणि तीन सैनिक हे राज्य काबीज देणार रा नाहीत एवढंच असणारा आव्हान करतो आणि संतोष देशमुखच्या मारेकरांना फाशी झाली पाहिजे हे प्रकरण फास्ट कोर्टात गेलं पाहिजे या पीडित कुटुंबातल्या एका सदस्याला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे अरे सोमनाथ सूर्यवंशी आईने दहा लाख रुपये परत रक्षण तो आज त्याला न्याय देण्यासाठी पाच दिवस झालं आमच्या जिजाऊच्या रामाईच्या लेखी चालताय त्यांच्या पायाचे फोटो पाठवा म्हणलं थोडं आणखी दोन दिवस जर चालल्या तर रक्त बंबाळ पाय होतील पण दया नाही दया नाही वैभवी स्टेज वर रोज रडते मीडिया बाहेर घ्यायला गेलो की ती रडत असते तिच्या डोळ्यातले आश्रू सुद्धा एक दिवस चुकून जातील तिच्या जा न्यायावरचा विश्वास उडू देऊ नका सरकार मायबाप हळहळ करून तुम्ही आमचे माणसं मारलेत आज दिव्य मराठीला बातमी आहे की सोमनाथ सूर्यवंशीच्या मानक्यावर मार बसल्यामुळं तो मेला आणि गृहमंत्री म्हणतात की श्वासोश्वासाचा त्रास होता म्हणून तो मेला अरे बंद करा हे बंद करा त्या लेकरांना या ठिकाणी जगू द्या जर निराश झाला तर त्यांनी जगायचं कस न्याय भेटत नाही म्हणून धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवर गेला चक्कर येऊ पाडला काही ठाण नाही पोलिसांना लपून त्या एवढ्या शिड्या चढत चढत वर गेला त्याचं बरं वाईट झालं असतं तो मेला या लेकरांना कुणी सांभाळलं असत या लेकरांचे माय बाप आपण आहोत या लेकरांचे सगळे काही हार आपण आहोत त्यांना न्याय न्यायपुरी देत नाही गुन्हेगारांसोबत पोलिसांसोबत चालताना पाटील दिसवाय महाजन त्या ठिकाणी घटना धापताना दिसवाय मला सांगा राज्य सरकार महासंचालक पोलीस महासंचालकाचा रोल काय कुठे ती पोलीस महासंचालक घेतली का तिने पत्रकार परिषद ती पोलीस महासंचालकांच्या संतोष देशमुख सोमास सूर्यवंशीच्या लेकरांच्या डोक्यावर हात फिरवायला आली का तिने घेत का श्यालीला बोलून तिने घेत का या साईबीला बोलून तिने आता प्रवासाची माहिती घेतली का सांगा महासंचालक शुक्ला तुम्ही आम्हाला न्याय देणार की नाही न्याय आपल्या बाजूने नाही नियंत्रण आपल्या बाजूने नाही राजकारणी आपल्या बाजूने नाही त्यांना दुःख येत मुंडेवरती अन्याय झालाय त्यांना दुःख संतोष देशमुखचा नाही त्यांना दुःख आहे पालक मंत्री गेलाय त्यांना दुःख आहे लेकरू हे नाही त्यांना दुःख आहे बऱ्याच्या राजकीय अस्त झालाय पण राजकारण्यांनी गुन्हेगारी पुसली याच दुःख नाही धडा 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 माणसं मारलेत रोज एक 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 प्रकरण पळणीतून बाहेर येतोय याचं त्यांना दुःख नाही याचं त्यांना काही घेणं देणार नाही त्यांना धनंजय मुंडे महत्वाचा आहे धनंजय मुंडे विचारले होते म्हणतात की ह्या आरोपींना फाशी झाली पाहिजे धनंजय मुंडे तुम्ही व्यसनात बोललात का एकदा तरी या कुटुंबाला येऊन भेटलात काय तुम्हाला नसत्या नसत्या तुमच्याकडे सगळे धनंजय देशमुखला भेटायला आला नाहीत का या लेकराच्या डोक्यावर हात फिरवला नाही का या लेकराला न्याय दिला नाही त्यांना न्याय द्यायचा नाही न्याय देणारा कुणी आपला बसलेला नाही न्याय फक्त आपण घेऊ शकतो बाबा साहेबांनी सांगितलंय जर न्याय मिळत असेल तर तो हिसकावून घेण्याची ताकद ठेवा छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सैनिक आहे हा न्याय आपल्याला मिळवायचा आहे एवढंच असणार आव्हान जो कोणी थांबतो ठिकाणी सर्वजण एकत्र आले आहेत असेच माझे वडील ही मानवतेसाठी लढत होते ते गेल्याच्या दुःखातून गावातून सावरलं नाही आरोपींना थोडीशी मानवता का नाही असा सवाल करीत माझे वडील वारकरी होते ते पंढरीची वारी सुद्धा चुकत नव्हते माझे विठ्ठलाला साकड आहे की तुझ्या वारकऱ्यांवर ही वेळ का आली त्यांना न्याय मिळाला पाहिजे माझ्या वडिलांना न्याय मिळेपर्यंत अशीच साध्य असं आवाहन संतोष देशमुख यांच्या कन्या वैभवी देशमुख यांनी केलंय तहसीलदार सचिन लंगोटे यांनी आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन देशमुख यांच्या दोन्ही मुलांकडून निवेदन स्वीकारलंय यावेळी शहर पोलीस निरीक्षक विश्वजित गोडगे उपस्थित होते बुधवारी पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आक्रोश मोर्चा झालाय या मोर्चास देशमुख यांचे भाऊ त्यांचा मुलगा आणि त्यांची मुलगी उपस्थित होती याशिवाय अभिजित पाटील पॅन्थर संघटनेचे प्रमुख दीपक केदार रिपाई खरात गटाचे प्रमुख सचिन खरात अॅडव्होकेट अविनाश धायगुडे युवक नेते प्रणव परिचारक प्रणिती भालके वसंतराव देशमुख भाऊराव गायकवाड समाधान काळे आदित्य फत्तेपूरकर नागेश भोसले यावेळी तिथे उपस्थित होते यावेळी आमदार पाटील म्हणाले की देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची अत्यंत आहे यांच्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत आपण त्यांच्या पाठीशी उभे राहू धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा देशमुख यांच्या शिक्षा झालीच पाहिजे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूचं कारणीभूत पोलिसांविरोधात कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी त्यांनी यावेळी केली सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालय असे मोर्चाचे आयोजन होतं मात्र पोलीस प्रशासनाने मोर्चास परवानगी नाकारली तहसील कार्यालयासमोर सभा घेण्यासही परवानगी दिली नाही त्यामुळे आयोजकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात सभा घेऊन आंदोलन संपवलं यावेळी अकरा वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत हजारो बसले होते संत देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहून मोर्चाचा समारोप झालाय आता, आता यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट मध्ये लिहायला जी बाद विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा